आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप प्रणित एनडीएला अपेक्षित यश मिळालेलं नाही. एनडीएला चारशे पेक्षा जास्त जागा मिळतील असा विश्वास भाजपकडून व्यक्त केला जात होता, पण प्रत्यक्ष एनडीएला तीनशेचा आकडा गाठता आलेला नाही. दरम्यान आता दिल्लीमध्ये सत्ता स्थापनेसाठी हालचाली चालू झाल्यात. देशात आम्हीच सत्ता स्थापन करू असा दावा एनडीएकडून केला जातोय, तर दुसरीकडून इंडिया आघाडीतही घडामोडींना वेग आलाय. सूत्रांच्या माहितीनुसार नितीश कुमार यांना पंतप्रधान पद देण्याचे मान्य झाल्यास चिराग पासवान तसेच जितन राम मांझी हे इंडिया आघाडीसोबत येण्यावर विचार करू शकतात. सध्या नितीश कुमार यांच्या पक्षाचे बारा खासदार आहेत. जितन राम मांझी आणि चिराग पासवान यांच्या खासदारांची संख्या ही अनुक्रमे एक आणि पाच आहे. या तिघांच्याही खासदारांची एकूण संख्या अठरावर पोहोचते. दुसरीकडे महाराष्ट्रातही एकनाथ शिंदे यांच्या चार तर अजित पवार यांच्या एका खासदाराचं मन वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. तसे झाल्यास महाराष्ट्रातून इंडिया आघाडीला अतिरिक्त पाच खासदारांचं मिळेल. पप्पू यादव, विशाल पाटील तसेच लडाख आणि दमन दीव येथील खासदारांनीही इंडिया आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यास विरोधकांना आणखी चार खासदार मिळतील. एकूणच इंडिया आघाडीचे दोनशे चौतीस आणि नमूद केलेले एकूण सत्तावीस खासदार एकत्र झाले तर हा आकडा दोनशे एकसष्ट वर पोहोचतो. सरकार स्थापन करण्यासाठी दोनशे बहात्तर खासदारांची गरज आहे. त्यामुळे B J D, M I M, Y S सारख्या छोट्या पक्षांनीही इंडिया आघाडीला पाठिंबा दिल्यास इंडिया आघाडीतील खासदारांची संख्या दोनशे बहात्तर पर्यंत जाऊ शकते. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.